एक मांजरी हिंदुस्थानी इराणमध्ये आली, नवा देश नवे माणसनी बघून थोडी भ्याली. एक मांजरी हिंदुस्थानी इराणमध्ये आली, नवा देश नवी माणसे बघून थोडी भ्याली. इराणमध्ये बदाम पिस्ते झाली असते स्वस्ते, इराणमध्ये बदाम पिस्ते झाली असती स्वस्ते, खुशीत येऊन खुशीत येऊन म्हणून मांजर मिशीत हलके हसते. बदाम पिस्ते अक्रोडांनी भरल्या पेठा रस्ते, बदाम पिस्ते अक्रोडांनी भरल्या पेठा रस्ते, दूध नको मग मज म्हणे मांजरी बदाम खाईन नुसते. शुभ्र मशिदी शुभ्र मनोरे कुराण वाची मुल्ला, शुभ्र मशिदी शुभ्र मनोरे कुराण वाची मुल्ला, गुडघे टेकून नमाज पडते मांजर म्हणती अल्ला. नंतर मांजर बाजारातून फेरून मारी फेरी मारून आली, नंतर मांजर बाजारातून फेरी मारून आली, लाल गालीच्या पश्मिनाची शाल जोड खरेदी केली. रेशमी पिशवी भरून नेली नाणी बाजारात, रेशमी पिशवी भरून नेली नाणी बाजारात, सोने घालून अंगावरती मांजर बसली गात. घाबरली पण एक दुकानी दिसता काळा बुरखा, घाबरली पण एक दुकानी दिसता काळा बुरखा, चला म्हणाली आपल्या देशी, देश नको हा परका, देश नको हा परका. एक मांजरी हिंदुस्थानी इराणमध्ये आली, नवा देश नवी माणसे बघून थोडी झाली. आता ही दुसरी कविता आहे. मागच्या रविवारी फादर्स डे झाला, तर वडिलांवरची एक कविता आहे. हे विशाल उशिरे म्हणून कोणीतरी कवी यांनी म्हटली होती यूट्यूबवर, खूप छान कविता आहे. कवितेचं शीर्षकच आहे बाप. तुझ्या खरबुड्या हातांना उपमा कसलीच मिळाली नाही, तुझ्या तुझ्या खरबुडा हातांना उपमा कधीच मिळाली नाही, आणि तु तुझी पडद्यामागची भूमिका आजपर्यंत मला कळली नाही. आज कळतंय तेव्हा योगा योगायोग कसा घडायचा, आज कळतंय तेव्हा योगायोग कसा घडायचा, मी उशिरा आलो की नेमका तूच कसा दार उघडायचा. हे जग बघना तुझं प्रेम कसं वरवर पाहून गेलं, हे जग बघना तुझं प्रेम कसं वरवर पाहून गेलं, आणि माफ कर बाबा तुझ्यावर लिहायचंच राहून गेलं. बनियानाला पडली भोकं आणि साबणाने ओरबडलेली दाढी, बनियानाला पडली भोकं आणि साबणाने ओरबडली दाढी, मग कळलं मला कशी आली माझ्या नशिबात गाडी. कळलं नाही जिंद किती स्वस्त होती, जिंद म्हणजे जिंदगी, आयुष्य. कळलं नाही जिंद किती स्वस्त होती, घामात अश्रू लपवायची, तुझी आयडिया मात्र मस्त होती. परिवार परिवाराच्या समय समेत जळताना तेलही कसं झिरपून गेलं, परिवाराच्या समय समेत जळताना तेलही कसं झिरपून गेलं, आणि माफ कर बाबा तुझ्यावर्षी लिहायचं राहूनच गेलं.
बाबा, तू संध्याकाळी दमून थकून यायचास, पण हाताचा झुला आणि गालावरचा गालगुच्चा कधी चुकवलाच नाही रे. जाऊ दे ना सारं, तू गेल्यावर हे काही सारं बोलण्यात अर्थच नाही. जाऊ दे ना सारं, तू गेल्यावर हे काही बोलण्यात अर्थच नाही. आणि तुझ्या जबाबदाऱ्या माझा खांदा पेलवेल इतका तो समर्थ नाही. बाबा, आमच्या सर्वांचे मळे फुलवले आणि तुझे शिवारेच करपून गेले. बाबा, आमच्या सर्वांचे मळे फुलवले आणि तुझे शिवारेच करपून गेले. आणि माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं. बाबा, तुझ्यासारखा मौल्यवान दागिना हे वृद्धाश्रमात सजवतात. बाबा, तुझ्यासारखा मौल्यवान दागिना हे वृद्धाश्रमात सजवतात आणि सटवी ही शेवटी त्यांनी होते त्यांची होते आणि ते नशिबाला लाजवतात. बाबा, सटवी वगैरे काही नाही, सारं काही झूट असतं. बाबा, सटवी वगैरे काही नाही, सारं काही झूट असतं. सटवीचा खेळ नशिबाला आधार देतो आणि खऱ्या अर्थाने माझ्या जगण्याला तुझा घाम आकार देतो. तुझ्या नसण्याने अस्तित्व कसं हरपून गेलं, तुझ्या नसण्याने अस्तित्व कसं हरपून हरवून गेलं. आणि माफ कर बाबा, तुझ्यावर लिहायचं राहूनच गेलं. बाबा, पण होताच कोणतरी तू नक्की. बाबा, पण होताच कोणतरी तू नक्की. माझ्या नशिबाची शिदोरी होता, माझ्या संस्कारांची तिजोरी होता, जगण्याची वजाबाकी होता, जगण्याची वजाबाकी बरोबरी तू बरोबरी तू होता आणि वरवर मी अंतरी तू होता. अरे अरे आई तर काटकसर करत होती, खरा संसारी तू होतास. आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात गेला, आणि आयुष्यभर माझ्यासाठी तोट्यात गेला. इतका मोठा व्यापारी तू होता बाबा, तू तू होता, तुझी जागा कोण नाही घेऊन गेलं. आणि माफ कर बाबा, तुझ्याविषयी लिहायचं राहूनच गेलं. बाबा, आता तरी सांग ना कोणती उंची गाठत होता. बाबा, आता तरी सांग ना कोणती उंची गाठत होता. आज तुझ्यापुढे गाभारा फिका वाटत होता. बाबा, कधी वासराची गाय झाला नाहीस, लंगड्याचा पाय झाला नाहीस. बाबा, तू कधी वासराची गाय झाला नाहीस, लंगड्याचा पाय झाला नाहीस, दुधाची साय झाला नाहीस. आणि या जगाला काय सांगू आता, आणि या जगाला काय सांगू आता, तू माझ्यासाठी काय काय झाला नाहीस, तू माझ्यासाठी काय काय झाला नाहीस.